महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा स्वर्गवासी अजितदादा पवार व त्यांच्यासोबत असणाऱ्या सहकाऱ्यांचे दिनांक 28 जानेवारी 2026 रोजी बारामती येथे विमानाचा अपघात झाला. त्यात बसलेले अजितदादा यांच्यासह सर्वजण मृत्युमुखी पडले. त्या अनुषंगाने आज दिनांक 31 जानेवारी 2026 रोजी सकाळी 9 वाजता कनाशी येथे गावाच्या वतीने शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कनाशी ग्रामस्थांच्या वतीने प्रथम नागरिक म्हणून लोकनियुक्त सरपंच भीमाबाई माणिक पाटील यांनी स्वर्गवासी अजितदादा पवार यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करत माजी तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी हर्षल पाटील यांनी त्यांच्या आठवणींना उजाळा देत त्यांच्याशी आलेल्या भेटीचा अनुभव कथन केला. यावेळी कनाशी देव्हारी ग्रुप ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, कनाशी विविध कार्यकारी सोसायटी, चक्रधर स्वामी दूध उत्पादक संघ यांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, चक्रधर माध्यमिक विद्यालय कनाशी, जिल्हा परिषद कनाशी देव्हारी व ग्रामस्थ आदींनी या शोकसभेला मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. प्रास्ताविक व शांतिमंत्र माध्यमिक विद्यालयाचे गोसावी सर यांनी केले. यावेळी सामूहिक श्रद्धांजली देखील वाहण्यात आली.
शोकसभेसाठी उपस्थित ग्रामपंचायत, विविध कार्यकारी सहकारी सोसायटी, दूध उत्पादक संस्था यांचे सर्व आजी माजी पदाधिकारी, आजी माजी सरपंच, आजी माजी चेअरमन, संचालक मंडळ, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, तसेच श्री क्षेत्र कनाशी येथील उपस्थित सर्व ग्रामस्थ, तरुण मित्रपरिवार व श्री चक्रधर माध्यमिक विद्यालय, जिल्हा परिषद मराठी शाळा श्री क्षेत्र कनाशी, जिल्हा परिषद मराठी शाळा देवारी यांचे उपस्थित सर्व मुख्याध्यापक, शिक्षकवृंद आणि विद्यार्थी बालमित्रांनो, स्वर्गवासी अजित दादा पवार या महाराष्ट्रानं गेले 4 ते 5 दशकं स्वतःच्या कर्तव्याने निर्माण झालेलं हे कर्तृत्व आज एक लोकनेता निर्माण करायला तो काही आज उद्याच्या किंवा एखाद्या वर्षाच्या कालखंडाचा निर्माण झालेला नेता नसतो, तर तो गेले 3-3, 4-4 दशकं या कर्मभूमीत काम करताना त्या कर्माच्या साक्षीने निर्माण झालेला हा लोकनेता, हा लोकनेत्याचा महान वारसा या महाराष्ट्रानं यशवंतराव दादा चव्हाण, वसंतराव दादा पाटील, वसंतरावजी नाईक या शाहू फुले आंबेडकरांच्या विचारसरणीवर चालणाऱ्या नेत्यांनंतर चौथा नेता हा आदरणीय शरद पवार साहेबांच्या रूपाने पाहिलेला आहे. आणि त्यानंतर अखंड महाराष्ट्राचं नेतृत्व म्हणून शाहू फुले आंबेडकरांच्या पुरोगामी विचारांचा वारसा आजच्या या राजकारणात जो यशस्वीपणे चालवलेला होता, तो वारसा म्हणजे स्वर्गीय माननीय नामदार अजितदादा पवार साहेब. या महाराष्ट्राला पुरोगामी विचारांचा वारसा लाभणारा एवढा मोठा नेता मला तरी वाटतं की उभ्या महाराष्ट्रात पुन्हा होणे नाही. आणि सांगताना एक दुःख जरूर वाटतं की पवार साहेब खचल्यानंतर येणारी 15 वर्ष विकासाची गंगा महाराष्ट्रात शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, गरीब वर्गासाठी, श्रीमंत वर्गासाठी, मध्यम वर्गासाठी सर्व बाजूने विचार करणारा नेता, अतिशय स्पष्ट, परखड, कर्तव्य तत्पर, जागेवर हो जागेवर नाही सांगणारा असा हा नेता, या महाराष्ट्रात लोकाभिमुख दृष्टिकोन ठेवणारा, कदाचित मला तरी वाटतं की भविष्यात कितीही वर्ष या महाराष्ट्राने राजकीय वारसा पाहिला तर असा नेता होऊच शकत नाही. ही एक कर्तव्य रेषा, कार्यरेषा आणि लक्ष्मण रेषा या महाराष्ट्राकडनं ही दादांच्या जाण्याने ओलांडली गेलेली. आज काहीही झालं तर मी अनेक गोष्टींमध्ये त्या ठिकाणी साक्षीला राहिलो. आमच्या मनात एक खंत नेहमीच होती की या श्री क्षेत्र कनाशीला राजपत्रित संवैधानिक पदाचे नेते आम्ही या गावात आणावे आणि ते स्वप्न आम्ही 5-6 महिन्या पहिले 2027च्या पोतीचा विडा जेव्हा लावला, त्या निमित्ताने गावाच्या मीटिंगमध्ये ठरलेलं होतं की आता गावाच्या विकासात जर कधी काही करायचं असेल तर सत्ताधारी संवैधानिक पदाचे जे मानकरी आहेत, सन्माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, यांना काहीही करून आणायचं. मी माझ्या राजकीय जीवनात अनेक नेते या कनाशी गावात आणले, पण माझ्या मनात एक खंत ही निश्चितच राहील की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादांना मी या ठिकाणी आणू शकलो नाही.
असो, शेवटी नेते पुढे कोणाचं चालत नाही. एक लोकनेता या ठिकाणी महाराष्ट्रानं गमावलेला आहे. खूप काही अपेक्षा होत्या. मागच्या महिन्यात देवगिरीवर जात असताना श्री क्षेत्र कनाशीचा विकास आराखडा या ठिकाणी 7.5 कोटींचा माझ्याकडे त्याच्या ओसी देखील या ठिकाणी आहेत. हे 7.5 कोटींच्या कामांचा आराखडा आदरणीय दादांच्या रूपाने त्या ठिकाणी आम्ही सादर केला. दादा बोलले, नगरपालिका महानगरपालिकेचे इलेक्शन आहे, सध्या मी पैसे देऊ शकत नाही, मी तुला आज हो सांगणार नाही, पण इलेक्शन झाल्यानंतर माझ्याकडे या, मी निश्चितच तुमचं काम या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत इलेक्शन झाल्यानंतर आर्थिक तरतूद ठेवून त्या ठिकाणी मंजूर करेल, हा शब्द त्या ठिकाणी आदरणीय दादांनी दिलेला होता. आणि त्या अनुषंगाने आपला हा विकास रथ या ठिकाणी थांबला. परंतु शेवटी राजकीय पदप्रतिष्ठा या असतात, संवैधानिक पद असल्यामुळे ते पद जास्त दिवस रिकामं ठेवता येत नाही. आणि त्या अनुषंगाने आज आदरणीय दादांच्या जाण्याने जी पोकळी निर्माण झालेली ती पोकळी तर भरून निघणार नाही, पण हे विकासाभिमुख लोकाभिमुख दृष्टिकोन असणारं कर्तव्य तत्पर कार्यशैलीचं हे व्यक्तिमत्व आज या ठिकाणी या महाराष्ट्राला सोडून गेलं. त्याचं दुःख या महाराष्ट्रातील जनता, सर्व लहान थोर विद्यार्थी वर्ग असेल, अक्षरशः सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण पाहिलं की महिलांपासून तर लहान मुलांपासून शासकीय कर्मचारी देखील ज्या माणसासाठी रडले, कदाचित असा हा नेता राजकीय पटलावर या महाराष्ट्राच्या सह्याद्रीच्या उंचीपर्यंत जाणारा नेता हा कदाचित निर्माण होणार नाही. हे वास्तव सत्य आहे, सत्य राहील. आणि हे नाव महाराष्ट्राच्या नकाशावरून जोपर्यंत सूर्यचंद्र तारे असतील तोपर्यंत हे नाव अबाधित आणि अमर राहील, अशाच या संवेदना या निमित्ताने व्यक्त करतो. आपण सर्व लहान विद्यार्थी वर्ग या शोकसभेला बोलवण्याचं मूळ कारण असं होतं की आदरणीय अजितदादांचा हा आदर्श प्रत्येक विद्यार्थ्याने, प्रत्येक माणसाने या ठिकाणी जपला पाहिजे आणि तो आदर्श डोळ्यासमोर ठेवत असताना आपण एकच की सडेतोड, स्पष्ट वक्तेपणा, खरं बोलणारा आणि जी आहे ती वस्तुस्थिती मांडणारा हा नेता, त्याच्या प्रगल्भ विचारसरणीतून हा वारसा आपण जोपासणं ही खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या लोकनेत्याला श्रद्धांजली ठरेल, अशा या शोक संवेदना या ठिकाणी व्यक्त करतो. श्री क्षेत्र कनाशी आणि देवारी स्थित समस्त सोनवणे परिवार, समस्त भदाणे परिवार, पुजारी मंडळी, तिकडनं आपल्या श्री क्षेत्र कनाशी आणि देवारी.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.